वादग्रस्त प्रतिमेमुळे राजीनामा द्यायला लागू शकतो. त्यात आज सामनानं काही 8 मंत्र्यांची हिटलिस्टही तयार केली आहे आणि विशेषतः सगळ्यात जास्त शक्यता व्यक्त केली जाते आहे की manikrao kokate यांच्या मंत्रिमंडळातल्या फेरबदलाची.
मंत्रिमंडळामध्ये कोणाला ठेवायचं आणि कोणाला काढायचं, कोणाला वगळायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार असला किंवा आहे तरी या सरकारचा रिमोट कंट्रोल दिल्लीत amit shah कडे, दिल्लीत आहे. काल मुख्यमंत्री दिल्लीत गेले एका कार्यक्रमासाठी, पण त्यांचा मुख्य हेतू हा या मंत्रिमंडळामध्ये जे काय सध्या गोंधळाचं वातावरण सुरू आहे आणि त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्थिती गेलेली आहे, त्या संदर्भात मार्ग काढण्यासाठी ते काल मी गेल्या काही दिवसापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले 4 मंत्री जाणार आहेत. sanjay shirsat एक मंत्री आहेत मला वाटतं, त्यानंतर माणिक कोकाटे, yogesh kadam यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं आहे, बाकीची नावं समोर येत आहेत. पण 4 वरून संपूर्ण मंत्रिमंडळाची सफाई करून एक वेगळ्या चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आणावं अशी चर्चा दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू आहे. sanjay rathod यांना सुद्धा जावं लागलं. भ्रष्टाचार, शेतकऱ्यांच्या विरोधी वक्तव्य, लेडीज बार, घोटाळे, पैशाच्या उघड्या बॅगा घेऊन बसणं, याच्यामुळे बिघडलेली प्रतिमा हे आता ओझं devendra fadnavis यांच्या कल्पनेपलीकडे गेलं. ते ओझं त्यांना आता पेलवत नाहीये, पण ते फेकताही येत नाही. खरं म्हणजे ज्यांचं 137चं संख्याबळ आहे त्यांना अशा प्रकारे ओझ्यानं वाकून जायची गरज नाही, पण तरी ते वाकलेले आहेत आणि ते त्यांचं काम करतायत. जसं काल काय झारखंडमधून एक टोळी आली, एक पथक आलं एसीबीचं आणि अमित साळुंके नावाच्या व्यक्तीला अटक करून गेले. आपल्याला माहिती आहे सुमित फॅसिलिटी. ही सुमित फॅसिलिटी काय आहे?
800 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा जो महाराष्ट्रात झाला, 100 कोटीचा अँब्युलन्सचं टेंडर 800 कोटीला गेलं. हे ते सुमित फॅसिलिटीचे लोक, 108 नंबर अँब्युलन्स आठवत आहे, मी स्वतः हा विषय काढलेला आणि त्याचे सूत्रधार अमित साळुंके. 650 कोटींनी टेंडर वाढवलं गेलं. कुठे तुम्हाला अँब्युलन्स दिसत आहेत? हा सगळ्यात मोठा घोटाळा वैद्यकीय क्षेत्रात, 800 कोटी. हे जे अमित साळुंके आहेत ते श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन जे आहे त्याचा कणा आहे, आर्थिक कणा. मोठ्या प्रमाणात हे सगळे पैसे ते शिंदेकडे वळवले आणि श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनकडे वळवले. याची चौकशी आता मी करायला सांगणार. झारखंड मधल्या मद्य घोटाळ्यातून काल एक पथक इथे आलं आणि या सुमित फॅसिलिटीजच्या अमित साळुंकेला अटक केली. हा एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा अत्यंत जवळचा माणूस आहे. ही अटक सहज झालेली नाही. सरकारला या पैशाला कुठे पाय फुटलेत, कोणाच्या खात्यात गेलेत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ते शोधायचं आहे आणि हे धागेदोरे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत येत आहेत. हे असे अनेक प्रकार आहेत. हे प्रकरण सोपं नाहीये. झारखंडमधून एक पथक आलं आणि एकनाथ शिंदेच्या अत्यंत जवळच्या, म्हणजे त्यांच्या बाळराजांच्या अत्यंत गळ्यातल्या ताईत असलेल्या व्यक्तीला अटक करून घेऊन गेले. हे प्रकरण आता ईडीकडे जाईल आणि 800 कोटीच्या घोटाळ्यात सुद्धा हा बाहेर येईल, मद्य घोटाळा बाहेर येईल. कोणाचे पैसे किती अडकले आहेत, कोणाचे पैसे कुठल्या मेडिकल फाउंडेशनला गेले आहेत, निवडणुकीत किती वापरले, कसे आले, कुठे गेले, ते सगळं आता यातून बाहेर पडणार आहे. त्याच्यामुळे devendra fadnavis यांना वरपासून खालपर्यंत मंत्रिमंडळाच्या साफसफाईची मोहीम आता घ्यावीच लागते.
पण राऊत सर, एक असं म्हटलं जातं की manikrao kokate यांचा मंत्रिपदाचा राजीनामा न देता त्यांचं खातं बदललं जातं. कदाचित त्यांच्याकडून कृषी खातं काढून वेगळं खातं दिलं.
या सगळ्या अफवा आणि तुमच्या अटकळ आहे. माणिक कोकाटे यांना राजीनामा द्यावा लागेल किंवा त्यांना काढावा लागेल. शेतकऱ्यांचा केलेला अपमान असा खातेबदलातून दूर होतो का? कृषी मंत्री असताना केलेला गुन्हा त्यांचं फक्त खातं बदलून धुवून निघेल पाप. अजित पवार नाही मान्य आहे? स्वतःला शेतकऱ्यांची मुलं समजतात, स्वतःला शेतकरी समजतात आणि माणिक कोकाटे असतील, sanjay shirsat असतील, yogesh kadam असतील, sanjay rathod असतील, हे असे सगळे नमुने आपण मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहात. राज्य कसं चालवताय तुम्ही? काल हर्षल पाटील या तरुणाने केलेली आत्महत्या तुम्हाला विचलित करत नाही आणि हर्षल पाटील हा ठेकेदार होता की नाही याच्यावर संशोधन करून तुम्ही आमच्यापुढे माहिती आणता. एक तरुण आत्महत्या करतोय, त्या तरुणाच्या आत्महत्येमागचं कारण स्पष्ट झालेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.